तर मित्रांनो नमस्कार. ह्यो आहे तुमचा लाडका बाळ्या.
रावण.
ह्यो काय म्हणतोय, हा उर्फ रावण. तर ह्यो काय म्हणतोय की मी पन्नास रुपये मटण आणा देतो आणि हे पन्नास रुपये देईन आणि अडीचशे तर खाईन.
नाही नाही, फुकट खाऊ नाही म्हणून पन्नास द्यायचे रे.
हे जम पटतंय का? मग नको पन्नास तरी देऊ.
नाही नाही, द्यावं लागते.
म्हणजे पन्नास रुपयात नरडे नुसतं खातो तू, अडीचशे तीनशे रुपयाचं दड दडच दोन चार भाकरीचा मुर्दा पाड, राईसचा मुर्दा पाड, उकड खा, पुन्हा मटणात पीस तुला जास्त लागते, तर सगळं तुला जास्त द्यायचं आणि पुन्हा आणखी तू फक्त पन्नास रुपये देतो काय?
फुल नाही, फुल नाही, फुलाची पाकळी द्यावा लागते बाबा पन्नास. काय होतं एकदा एकदा फुकट खाल्लं म्हणून काय झालं?
अरे तुला लाज वाटली पाहिजे ना बेटे.
तुला लाज वाटली पाहिजे ना, रोज फुकट तू खातो, आज फुकट आम्ही खाल्लं म्हणून काय झालं?
हा कवर खातो लोकाचा बेटे, तुझे दात जिरले ना मटण खाऊ खाऊ माझं.
आमचे जिजले, तुझं सगळं
मग तुला तुला बेटा तुझे जे आज जे दहा किलो वजन वाढलंय का ते फक्त माझ्यामुळे वाढलंय. तुला बेटा किती खाऊ घालू रे?
हा, पाच किलो कमी झालं तुझ्यामुळंच.
हा पाच किलो कमी झालं तुला आणि बेटा ह्याला जगू जगू तर माझं सगळं कमर गेलंय.
ते तिकडे ते
ए आम्हाला काय मला काय दाखवलं असतं?
अरे तुमच्या दोघांच्या बेटा आता आत बी जर सोनोग्राफी केले का
हे त्या मामाच्या इकडं काय
हा,
त्यात नुसतं मटण निघन.
तुझं आलं.
हा मग म्हणून मामा खरे खोटे सांगा.
अरे एक आठा झालं ते मामा कोणी इकडे येऊन
हा?
ते कुठं साक्षी त्याला बसले जात खरे खरे म्हणून.
अरे काय ते ते सत्याच्या बाजूने असते ते, मला आजपर्यंत माहिती, ते कधीच अन्यायाच्या विरोधात का उभं राहते तर
हा,
आला का तुला सतू सतू खाते राव बारखेला.
लय हराम खोर येऊ.
बस हे आज ते सत्य बोललेत.
मायापासून सकाळी लिंबू नेले तर कोथमीर नेली, अद्रक नेली, लसण नेलाय.
हम्म तू बी बेटा पन्नास रुपयाचं माळ होती आणि खा मरणा माहिती तू बी
काय
साडेतीनशेच आहे का?
साडेतीनशे चारशे दडची ना तू आता चारशे किलो लसूण आहे, तूच खाणार नाहीस का काय अर्ध्याच्या वर त्यातलं?
चारशे रुपये किलो लसण आहे, शंभर रुपये किलो कांदे इथं. काय
तुला आता उकडत लागेल पाऊन किलो.
ए माझे काय करा, माझा लसण देणे ह्याला वापस आले, मला तुमच्या खायचंच नाही बरं, मला तुमच्या पार्टीमध्ये नाही सर.
एवढी मोठी डांग घेऊन बसून ती दादा
दहा.
बाळा, इकडे.
आणि मस्त पैकी वडीन. तू काय हसायला लागला? तू बी त्याचाच भाऊ आहे.
इकडे ये, काय होत त्याला?
पैसे दिले, पैसे
तुम्ही दोघं अडीचशे अडीचशे द्या, मी पाचशे टाकतो, जाऊ दे.
अरे हरामखोरा का फोन केला तू आता?
पन्नास मी दिलेत, पन्नास त्यांनी दिलेत,
फोन लावतो तुला हरामखोर.
कोणी
त्यांनी पन्नास आणि माझे पन्नास बाद झाले आज.
शंभर रुपये? मग शंभर रुपये मग तुम्हाला काय करतो माहिती का मी?
आज आज बाद झालं माझं. हम्म
ए वाजीबाची गाडी आहे ना, मला टाकायचं करू नका
हे चिकनचा आणून देतो, चिकनचे.
चिकन नका ते, चिकन बिकन तूच खाते, चिकनचा सर
का
ह्याला डोंगरात नेलं का
नाही.
काय शिल्लक आहे काय
जेवायला?
ह्याला ह्याला मुर्ऱ्या खाऊ घालू आपण डोंगरात,
कांदे
नाही नाही, मुर्ऱ्या नका, तुझे
हा हा,
डोंगरात मुर्ऱ्या.
अल्ताबाईच्या आरतीवर,
मासे नका, फक्त मटण, दुसरं काय खात नाहीत आम्ही.
हा
अल्ताबाईच्या आरतीवर
मग दे ना पैसे, दे ना मग.
पन्नास दिले ना मग, पन्नास
काहीच नाही का?
पन्नास मध्ये काय होतं?
पन्नास मध्ये सगळे.
हा
पन्नास मध्ये काय होत नाही,
पैसे दे.
ते लिंबा बिंबा चोरू नका आता.
हा मग टाक ना मग काय आपलं अल्ताबाईच्या आरतीवर.
पन्नास मध्ये काही होत नाही रे.
आलता अल्ताबाईला सांगितलं नाही त्यांच्या आहे ना गाडी
ए दिले पन्नास, सरक बाजूला हो, आण लवकर आणि शिजव.
कोण आण?
तू कुठून आण म्हणजे रोडून आण, रावणच आहे.
अरे कुठून आण? अरे तुका रावण आहेस का काय रे? हा
पन्नास दिले तुला आजच्या दिवस,
आली का मग ते अल्ताबाईच्या आरती
हा
त्या पुढची मी करतो.
मला पिनूचं माळो काय टाकायचं टाक, टाक
हा
हवा
गाडी तेवढं
शुक्रवारी नाही नाही, आज
मी करतो शुक्रवारी, काय करा.
टाकलं का? टमाटर एखादा कॅरेट असेल टाक त्या गाडीत मग.
तुझ्याकडेच आहे. तू तीन दिवसापासून सांगितलेले आज माझी म्हणून.
बरं बंडू मामा काय करा सांगा तुम्ही. तुम्ही म्हणता बंडू मामाचा निर्णय मान्य आहे का सगळ्याला?
शुक्रवारी देतो ना तुला हा मी शुक्रवारी
गाडी दिली का?
जाऊ दे आता, चारलं की काय करतो?
हा अयो बंडू मामा तुमच्या लई विश्वास आहे माझा.
मग जाऊ दे मग.
तुझ्यावर प्रेम आहे सगळ्यात.
म्हणलं थोडंफार माझ्याकडून बोलता तुम्ही, तुम्ही तर सगळ्याच भार माझ्या टाकलाय.
नाही नाही, तुझ्याकडूनच बोलणार आता. ते काय झालंय तुला?
ह्या दोघाला थोडंफार तर करायला लावा.
अरे त्यांना मूड आला नव्हता, त्यांनी डबा आणला होता, ऐकून घेतोस का?
हम्म
हा
आणि तुला मूड आलाय तर मग तू कर, आणि शुक्रवारी तू डबा घेऊन ये इकडेतलं का?
हम्म
हा
मी करतो.
ह्यांना मूड येतोय.
हो
शुक्रवार ह्यांची जिम्मेदारी घ्यायला तुम्ही.
हा.
हो मी आहे.
ठीक आहे. बंडू मामाची जी म- म्हणणं आहे त्या म्हणण्याला माझं सुद्धा अनुमोदन आहे आणि सगळ्यांच्या विचाराने आजचा अध्यक्ष मी राहीन.
हा.
अरे त्या रावणाने लंका जाळली, आम्ही
शुक्रवार आहे, शुक्रवारी मी एक रुपया देणार आहे.
मी हा.
पाचशे जाळणार नाही त्या.
शुक्रवारी मी एक रुपया देणार आहे.
मी देतो ना.
शुक्रवारी नाही आहे, शुक्रवारी मटण खायचं नाही आपलं.
काय करत?
शुक्रवारी आहे संकष्टी चतुर्थी, एवढं ध्यान ठेवा. राव नाही हो, एवढ्या कसं हराम करू तुम्ही.
अरे वा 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 वा. आज बुधवार आहे, बृहस्पती असते आज, तू खाऊ नको आज.
हा हा नाही, आज जमतं, आज
हा.
आपण दोघंच खाऊ.
जमतं, आज काय आज काहीही अडचण नाही.
हा हा
उद्या आणि शुक्रवारी जमत नाही.
नाही, खरा आज वार चांगला आहे बरं का.
हा, आज चांगला होता.
खायचं आहे.